नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी माझा आवडता संत संत रामदास या विषयावर अतिशय सुंदर असे भाषण घेऊन आलेली आहे. चला तर करूयात सुरुवात. मान्यवर गुरुजनांच्या चरणी शिरसावंदन. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला देखील नमस्ते. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. या श्लोकानं सुरू होणारे मनाचे श्लोक बालपणापासूनच आपण हे पाठ करत आलो. किंबहुना त्याचं पाठांतर आपल्याकडून करून घेण्यात आलं. याचं प्रमुख कारण म्हणजे दोनशे पाच श्लोकांचे पाठांतर करताना विकसित होणारी बुद्धी, वाढणारी एकाग्रता आणि शुद्धता, अर्थात जिभेला लागणारं वळण, या श्लोकातून मिळणारी शिकवण. अविद्ये गुणे मानवा उमजेना, भ्रमे चुकले हित ते आकळेना. परीक्षे विणे बांधले दृढ नाणे, परी सत्य मिथ्या असे कोण जाणे. किती साध्या सोप्या भाषेत समस्त मानवजातीला श्री रामदास स्वामींनी बोध केलाय. मनाच्या श्लोकातील प्रत्येक श्लोक म्हणजे एक धडा आहे जीवनाच्या पुस्तकांचा. ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी आणि रामदास स्वामींचा दासबोध हे तर सामान्य जनमानसांसाठी खुले केलेले ज्ञानाचं ग्रंथरूपी भांडारच आहे. प्रत्यक्ष ईश्वरापासून प्राप्त झालेले ज्ञान म्हणजेच वेद. हे ज्ञान आठवून ऋषीमुनींनी जे ग्रंथ लिहिले त्यांना म्हणतात श्रुती. या श्रुतींचा शिवाय शिवगीता, रामगीता, गुरुगीता, उत्तरगीता, अवधूतगीता, वेद आणि वेदांत, भगवद्गीता, ब्रह्मगीता, हंसगीता, पांडवगीता, गणेशगीता, यमगीता, उपनिषदे आणि भागवत. मूळ संस्कृतमधील हे सारे ग्रंथ श्री समर्थांनी तपश्चर्या काळात अभ्यासले होते. या ग्रंथांचा आधार, त्यातील ज्ञानाचा आधार घेऊन श्री समर्थांनी मराठीमध्ये दासबोधाचे लेखन केले. पुन्हा एकदा जनसामान्यांना ज्ञानाचं भांडार खुलं झालं. या दासबोधाचे वैशिष्ट्ये असं की श्रीराम या एकाच शब्दात सर्वांचं स्मरण करून समर्थांनी ग्रंथाला सुरुवात केली. जुन्या शास्त्रीय प्रथेप्रमाणे नमनासाठी एकही ओवी लिहिलेली नाही. संवाद रूपानं ग्रंथ लिहिण्याची गीतेची पद्धत त्यांनी इथे अवलंबली आहे. गुरु आणि शिष्य यातील हा संवाद. या शिष्यांमध्ये ज्याच्यावर विशेष अनुग्रह होता असा शिष्य म्हणजे हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारा राजा शिवाजी. समयी यावा चुको नये, सत्वगुण सांडू नये, वैरियांस दंडू नये, शरण आलिया. हा सामान्य जनांना दिलेला उपदेश संभाजी महाराजांना देताना श्री समर्थ त्यात थोडी सुधारणा करून पत्रात लिहितात, देवद्रोही तितुके कुत्ते मारोणी घालावे परते, अमर्याद फितवे खोर यांचा करावा संहार. असं सांगून पुढे म्हणतात, मागील अपराध क्षमावे, कारभारी हाती धरावे. शिवाजी महाराजांची श्री समर्थांशी सज्जनगडावर तासन तास सल्लामसलत चाले. शि शिवरायांचा प्रचंड विश्वास आणि भक्ती होती श्री समर्थांवर. म्हणूनच तर गोंधळलेल्या मनस्थितीत योग्य सल्ल्यासाठी तो गडावर धाव घेत तिथूनच त्यांच्या तलवारीला धार चढे. दासबोधातल्या बारा समासांतून श्री समर्थांनी जनसामान्यांबरोबरच विद्यार्थ्यांना देखील अनमोल मार्गदर्शन केलंय. ग्रंथाच्या सुरुवातीलाच ते सांगतात, ऐक ज्ञानाचे लक्षण, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पहावे आपणासी आपण या नाव ज्ञान. अनुभवांतून माणूस शिकत असतो, आपल्यात इष्ट बदल घडवत असतो. त्याच्या या बदल घडविण्यालाच म्हणायचं शिक्षण. हा बदल दासबोधामुळे नक्कीच घडतो. म्हणून याला शैक्षणिक ग्रंथ म्हणणं वावगं ठरू नये. साध्या साध्या उदाहरणांवरून हे कसं सांगितलंय पहा हं. आपण काहीतरी मनोराज्य करत असतो, चांगलं चुंगलं मिळावं असं आपल्याला वाटत असतं, पण सगळीच मनोगत काही साध्य होत नाहीत. एक सुखी तर एक दुःखी असतो. हे पटवून देताना समर्थ म्हणतात, अभ्यास मन लावून केला नाही, परीक्षेत अपयश आलं तर हा काय नशिबाचा दोष आहे काय? आपल्याला अचूक यत्न करता येत नाही म्हणून केलेल्या कामात यश येत नाही. मंडळी काय पटताय ना? निर्वाण दीपे खलु तैलदानम वयोगते वा खलु मल्लविद्याम. निर्वाण दीपे खलु तैलदानम चौरे गते वा किमु सावधानम वयोगते वा खलु मल्लविद्याम पयोगते वा खलु सेतुबंध. या सुभाषिताचा आपण विचार करूनच आचार केला पाहिजे नाही? श्री समर्थ पुढे जाऊन आपल्याला सांगतात, जीवनामध्ये सत्याचा मार्ग सोडू नये, खोट्या किंवा चुकीच्या पंथानं जाऊ नये, असत्याचा अभिमान कधीही करू नये, अपकीर्तीचा मार्ग सोडून द्यावा, सत्कीर्ती वाढेल असंच वर्तन करावं, विवेकाच्या आधारावर सत्याची वाट धरावी.
मित्रांनो, आपल्यापैकी कित्येक जण परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी खूप अभ्यास करतात, काही जण कॉपी करतात. पहिला मार्ग खडतर आहे पण सत्याचा आहे, तर दुसरा सुखासीन पण असत्याचा आहे. आपले वडीलधारे गुरुजन देखील हेच आपल्याला सांगत असतात. यावर श्री समर्थांनी उपाय देखील सांगितलाय. आळस हा माणसाचा शत्रू हे सांगताना ते म्हणतात, आळसामुळे दुर्घा दुर्भाग्याची लक्षणं जणू प्रगट होतात, म्हणून आळशीपणाने वागू नये तरच वैभव मिळेल. आता आपले वैभव म्हणजे ज्ञानप्राप्ती, उत्तम गुण. त्यासाठी ते सांगतात, सकाळी लवकर उठावे, काहीतरी पाठांतर करावे, शक्तीनुसार ईश्वर स्मरण करावे, प्रातर्विधी आटोपून स्नानादी स्वच्छता ठेवावी, स्वच्छ कपडे घालावे, आपला व्यवसाय खबरदारीनं, सावधपणे, कौशल्यानं, प्रामाणिकपणे करावा, संबंधितांशी गोड बोलावं, शिव्या देऊ नये, भोजनानंतर काहीतरी वाचावे, एकांतामध्ये ग्रंथाचा अभ्यास करावा, जीवनातील एकही क्षण वाया दवडू नये. या आणि अशा कित्येक मौल्यवान विचारांचा ठेवा म्हणजे दासबोध. शिवाय रामरक्षा, मारुती स्तोत्र, बलोपासना इत्यादी केवळ जणू आपल्या मानसिक स्वास्थ्यासाठी, जीवादोष घालविण्यासाठी रचलेल्या रचना. शिवकालात तरुणांना बलोपासनेचं महत्त्व पटवून देण्यासाठी, हिंदवी स्वराज्य स्थापनेसाठी एकत्रित करण्यासाठी श्री रामदासांनी महा रामदास महाराजांनी अकरा ठिकाणी केलेल्या मारुतीची स्थापना आणि तेथे चालवलेली बलोपासना केंद्र ही शिवाजी महाराजांना स्वराज्य कार्यासाठी सहाय्यकच ठरली. मंडळी, आज शहरांतून, गावांतून ही बलोपासना केंद्र चालतात, पण आपण किती जण त्याचा फायदा करून घेतो हे प्रत्येकानं स्वतःच्या मनालाच विचारायला हवं. वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी लग्नातलं सावधान ऐकून पळालेला नारायण सूर्याजी ठोसर यांचं घोर तपश्चर्येने श्री समर्थ रामदास स्वामीत रूपांतर झालं, हे आपल्याकरिता प्रयत्नवादाचं मोठं उदाहरण त्यांनी ठेवलंय आणि सांगणे नलगे. धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला हा भाषणाचा, निबंधाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओ. तोपर्यंत तुमच्या आणि तुमच्या तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Take care, bye.